पंढरपूर प्रभाग तीनमध्ये थेट मुकाबल्याचे संकेत, पानकर गटाचा जोरदार मोर्चा. पंढरपूरच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये निवडणुकीची रणधुमाळी नव्हे, तर थेट सामना सुरू झाल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. भाजप शहराध्यक्ष रोहित लाला पानकर यांनी केलेल्या सलग चार दिवसांच्या दमदार शक्ती प्रदर्शनानंतर प्रभागातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. यामुळे विरोधकांच्या छावण्यात चांगलीच खळबळ उडाल्याचे दिसते. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी निवडणूक रणनीतीची धुरा हातात घेतल्याने मोहिमेला संघटनात्मक बळ मिळाल्याची चर्चा स्थानिक पातळीवर रंगली आहे. परिचारक यांच्या नियोजनबद्ध कार्यशैलीचा प्रभागातील राजकीय समीकरणावर ठोस प्रभाव जाणवत असल्याचे निरीक्षकांचे मत आहे. समाजसेवक भाऊ टमटम यांच्या सततच्या उपलब्धतेमुळे आणि सेवाभिमुख कार्यामुळे त्यांच्याबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाल्या आहेत. आरोग्यविषयक मदत, आपत्कालीन प्रसंग किंवा सामाजिक उपक्रम टमटम यांच्या तत्पर हस्तक्षेपाचे प्रभागभर कौतुक केले जात आहे. दरम्यान, मोरया ग्रुपने आक्रमक प्रचाराची रणनीती अवलंबली असून घरोघरी भेटी, गाठीभेटी, रॅल्या आणि सोशल मीडियावरील मोहिमेत त्यांनी आघाडी घेतली आहे. या हालचालीमुळे वातावरण एका बाजूकडे झुकत असल्याचे काही जाणकारांचे मत आहे. विरोधकांकडून एकत्रित बळ गोळा करण्याचे प्रयत्न सुरू असले तरी जमिनीवरील परिस्थिती त्यांना अनुकूल नसल्याचे चित्र स्पष्ट होते. मतदारांचा कल काम करणाऱ्यांना आणि सर्वसामान्य घरातील व्यक्तींना संधी देण्याकडे जात असल्याचेही पाहायला मिळते. भावी नगरसेविका तेजश्रीताई पानकर म्हणाल्या, प्रभागातील नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्यासाठी विश्वासाची जाणीव करून देणारा आहे. स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित ठेवून विकासाचे सातत्य राखण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. तर भावी नगरसेवक कृष्णा दशरथ कवडे यांनी सांगितले, प्रभागातील प्रश्न समजून घेण्यासाठी आम्ही विविध स्तरावर संवाद साधत आहोत. नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेत वस्तुनिष्ठपणे काम करण्याचा आमचा संकल्प आहे. सद्यस्थितीत भाजप शहराध्यक्ष रोहित पानकर यांचा राजकीय डाव यशस्वी होत असल्याचे मत व्यक्त केले जात असून प्रभाग क्रमांक तीनमधील निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत.